हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलतून आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच आपला उद्याचा जो वार आहे सव्वीस फेब्रुवारी, तर त्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. त्या दिवशी वार बुधवार आलेला आहे. त्या दिवशी महाशिवरात्रीला आपल्याला असे कोणते उपाय करायचे आहेत जे आपल्या आयुष्यात आपली प्रगती होणार आहे, आपली जी संकट आहे ते संकट दूर होणार आहेत. भगवान महादेव जे ब्रह्मा विष्णू महेश असं संबोधलं जातं त्यांना, अशी नावं आहेत त्यांची, रूप त्यांची रूपं खूप आहेत पण ते एकच आहेत. असे आपले जे भगवान महादेव जे आपले महाशिवरात्रीला आशीर्वाद देण्यासाठी, आपल्याला ते आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. असं म्हणलं जातं की आपले भगवान भोलेनाथ आपल्यावर जर प्रसन्न झाले तर आपली सर्व संकटे, आपली जी यातना, दुःख काय असेल ना, सर्व ते दूर होतात, ते संकट आपले सगळे दूर होतात. तर त्या दिवशी आपल्याला असे कोणते उपाय करायचे आहेत महाशिवरात्रीच्या दिवशी? महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शिवलिंग, ज्यांच्या घरात शिवलिंग आहे त्या शिवलिंगाची दुधाने आपल्याला पूजा करायची आहे, दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जो एकशे आठ वेळा जो मंत्र आहे आपला, हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला करायचा आहे. या दिवशी महाशिवरात्री भक्तिभावाने आपल्याला पूजा करायची आहे, शिवाची, शिवलिंगाची पूजा करायची आहे. मंदिरात जाता येत असेल तर मंदिरात जाऊन या. सर्व भक्तांच्या ज्या इच्छा असतात ना त्या पूर्ण होतात, संकटापासून त्यांना मुक्ती मिळत असते. जे संकट असतात आपल्या आयुष्यामध्ये ते येतच राहतात, संकट येत नाहीत असं नाही आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही संकटं येतच असतात, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख हे येतच असतात. पण त्या दुःखांना पळून न जाण्यापेक्षा आपण काहीतरी असे उपाय केले पाहिजेत. तर ते उपाय महाशिवरात्रीला आपल्याला ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हणलं जातं, म्हणतात की महाशिवरात्रीला एकवीस पानांवर, म्हणजे जे आपले एकवीस बेलाचे पान असतात ना, त्या पानांवर चंदनाच्या काडीने आपल्याला किंवा चंदनाचा आपण जे गंध असतो त्या का त्याने किंवा चंदनाच्या ज्या काडीने ओम नमः शिवाय लिहून आपण जे शिवलिंग, आपण जे महादेवाचं जे शिवलिंग असतं आपण पूजा करतो त्याला अर्पण करायचं आहे. आपल्याला जी आपली इच्छा असेल ना त्याची आपल्याला ती फळं मिळत असतात. आणि भगवान शिवाच्या कृपेने म्हणजेच आपल्याला महादेवाच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ही भरभरून येत असते. त्याच्यानंतर दुसरा उपाय लग्नासाठी हा उपाय करायचा आहे. तर महाशिवरात्रीला आपल्याला शिवलिंगावर आपल्याला जे केसर असतं ना, जे आपल्याला केसर मिळतं ते दुधात मिसळायचं आहे आणि ते दूध मिसळलेलं केशर आपल्याला केशराचं दूध आहे ते शिवलिंगाला आपल्याला अर्पण करायचं आहे. असं केलं ना काय होतं, आपल्या आयुष्यातील जी लग्नासाठी काही जी बाधा येत असेल, संकट येत असतील, जे लग्नासाठी काही संकट आल्यामुळे आपलं लग्न थोडं लांब जात असेल, तर असं केल्यामुळे जी विवाहातील जी अडथळे आहेत ते आपले लवकरच दूर होतात आणि लवकरच विवाह होण्याची आपली जी शक्यता असते ती लवकर तयार होते. जी अडथळे असतात ते बाधा लवकर दूर होते आणि आपले लग्न जमण्यास जी बाधा आलेली असते ती दूर होत असते. तिसरा उपाय म्हणजे करिअरसाठी हा उपाय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीच्या भांड्यात पाणी भरायचं आहे आणि त्यात चांदीचे नाणे घालायचं आहे. त्याच्यानंतर ते शिवलिंगाला ते पाणी अर्पण करायचं आहे आणि भगवान शिवाला म्हणजेच आपल्या ज्या महादेवाला पांढरी फुलं खूप प्रिय आहेत, तर ती पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. असं केल्यामुळे आपली जी करिअर म्हणजे आपली जी नोकरीसाठी काही बाधा येत असतील तर त्या बाधा दूर होतील. जर तुम्हाला चांदीचं भांडं नसेल पण एक चांदीचा सिक्का, आपण जो चांदीचा सिक्का असतो, चांदीचा सिक्का मिळतो आपल्याला, तो चांदीचा सिक्का पाण्यामध्ये घालून जरी आपण ते पाणी अर्पण केलं ना तरी तुमचे ते अडथळे असतील ते दूर होतील. चांगल्या आरोग्यासाठी टिप्स जर घ्यायच्या असतील तर त्या दिवशी महा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कच्चा तांदूळ आणि साखर मिसळून शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. या काळात हे आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा आपल्या चांगल्या आपल्या आरोग्यासाठी आपल्याला मा महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला एक तुपाचा दिवा पण लावायचा आहे. आणि आर्थिक लाभ धनप्राप्तीसाठी आपल्याला काय करायचं आहे तर हा उपाय खूप मस्त, खूप चांगला आहे. प्रत्येकाला पैसा हा पाहिजे असतो आणि आर्थिक लाभ म्हणजे आपल्याला पैसा मिळवण्यासाठी कोणता उपाय करायचा आहे तर तो उपाय म्हणजे धनप्राप्तीसाठी आपल्याला ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला माशांना पिठाचे गोळे खायला द्यायचे आहेत. यामुळे आपल्याला महाशिवरात्रीला असं केल्यामुळे अचानक धनलाभाची शक्यता असते ती वाढते आणि आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक वाढ ही वाढतच राहते असं मानलं जातं. तर हे छोटे छोटे उपाय आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच प्रयत्न करा की तुम्हाला हे उप तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये खरंच काहीतरी सकारात्मक बदल घडून येतील. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.